तुमचे तुमच्यासोबतच आव्हान आहे चळवळ कुणाला म्हणायचं कारखानदारा ज्यानं आपल्याला बापा लुटलं बापाला लुटलं आपल्याला लुटलं आज्याला लुटलं आणि त्यांना जर साथ कोण देत असेल तर ती चळवळीचा कसं म्हणायचं ती चळवळीचा नाही ती कारखानदाराचा आहे त्याला जनता त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही तुम्ही कोणते मुद्दे घेऊन मला प्रत्येक गरीब जातला गरीब शेतकऱ्याला शंभर टन जातो आणि वीस टनाच्या पाच खेपायकडे दोन दोन टन हंत दया मला प्रत्येक गावामध्ये काटा उभा करायचा आहे दहा टनाचा तीस तीस हजार रुपये गरीबाचं हाण जाते नुसत्या काट्यात ना ती मला त्या जिल्हा परिषद गणामधन जिल्ह्याला दाखवून द्यायचं आहे की तुम आपल्या गावात काटा असल्यानंतर आपल्या वाधी रुपये आपल्या शेतकऱ्याचा कारखानदार हांते ते आपण कसं वाचवू शकतो डिव्हिजन घेऊन रस्ता असेल आरोग्य असेल अनेक प्रकारचा विकास त्या भागामध्ये जे झालेला नाही आज तुम्ही जर त्या भागामध्ये गेला तर गुडघ्यानं खटा इथं बैलगाडीचा कणा थटल अशी अवस्था त्या भागामध्ये आहे आणि घडी मोठं तोंड घेऊन सांगतात आम्ही विकास करणार आहे आणखीन कसला विकास करायचा म्हणजे नुसतं स्वतःचं प्रपंच मोठं धनदांडगे करायसाठी ही राजकारणाचा धंदा मांडलाय सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता त्याला कुठंतरी या जिल्ह्यामध्ये वाचा फोडायची आहे न्याय द्यायचा आहे ही भूमिका माझी आहे निवडणुकीच्या गेल्या वर्षी पस्तीसशे रुपये भाव घ्यावे परंतु ते आता तीन हजार दिला आहे आता तुम्ही उपोषण केलं होतं तुमच्या सहकारी पण जिल्हा मंडळ त्यांनी सगळ्या कारखान्यावर आंदोलन केलं पस्तीसशे रुपये मागायला काय तुम्ही तत्पर अहो पस्तीसशे रुपये दर जाहीर केला नव्हता फक्त तुम्हाला गाजर दाखवायचं होत ही गाजर दाखवायचं मत घ्यायची आणि आमदार म्हणून आता का मुझे मुझे का दे नाही पाचशे रुपये अनेक वेळेला आम्ही भांडले अनेक वेळेला निवेदन दिली कारखान्यावर जाऊन चर्चा केली नाही विठ्ठल सुद्धा बंद पाडायचा तुमचं सहकारी होते तुमच्या हे संचालक होतं सचिन पाटील संचालक होत तुम्ही दुसऱ्या कारखान्यावर जाऊन उड्या टाकल्या गावाने असं लोकांना काय वाटतंय की हे आपल्या नाही नाही कारखाना आपला असला तर पहिल्यांदा त्याच्यावर हल्ला केला पाहिजे ती भूमिका त्यांची आहे ती त्यांनी घ्यायला पाहिजे मी मला मी सगळ्या कारखानदाराच्या विरोधात आणि मी एकमेव चळवळीतला माणूस आहे जिल्ह्यामध्ये की मी भूमिका स्पष्ट केली आहे मी मरेपर्यंत जाणार नाही मी शेतकरी म्हणून इलेक्शन येतील इलेक्शन जातील पण अंतिम ध्येय काय असेल तर माझा सामान्य शेतकरी शेतमजूर दीनदलित गोरगरीब ह्यांना बरोबर घेऊन समाजकारणीने राजकारण करायचं एवढंच माझ्या इथून पुढं कायमस्वरूपी डोक्यात जनता त्यांना त्यांची जागा दाखवून दिली की ज्यांनी जर गोरगरीब जनतेला बोलवून जर स्वतःची घरं भरली असेल चळवळीच्या नावाखाली तर शंभर टक्के जनता त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही कारण गरबी बरोबर बाहेर काढत असतील जनता हुशार आहे अनेक तुम्ही जिल्ह्यातलं निकाल बघितला असलं जिल्ह्यातलं जिथं जिथं राजकारणाच्या या माध्यमातून जिथं जिथं इलेक्शन झालं तिथं तिथं बघितलं लोकांच्या हिथे जागा दाखव लोक फार हुशार आहेत लोकांना कळतंय खरं तळमळीचं कोण आहे आणि नाटक कोण करतो या कळतंय लोकांना लोक आता हुशार झाली मतदारांना मी एवढंच आव्हान करेल कि माझा विजय मतदारांचा विजय म्हणजे सामान्याचा विजय सामान्य माणसाला जर न्याय मिळाला सामान्य माणूस राजकारणाकडे येणार चांगली माणसं राजकारणाकडे येणार ती आणि चांगली इकडे बी उभा राहणारा बाद इकडे बी उभा राहणारा जर लुटार असेल तर एक गुन्हेतला कोण तर आला तर लुटतो या म्हणून सामान्य माणूस उभा असला पाहिजे मी लोकांसाठी गेले वीस वर्ष झालं चळवळीच्या माध्यमातून लोकांसाठी माझ्या किडन्या खराब उपोषण केली माझ्या अंगावर पस्तीस गुन्हा येतो मला दोन वेळा जिल्हा बंदी झाली मी कोर्टात वाऱ्या घालतो या कार्बन बँके समोर एक कोर्ट होतं सांगोड रस्त्या खाली एक कोर्ट होतं मला एक एक दिवस दोन दोन तारखे असते आता लोक कोर्टात शिल्लकोर्टात ये नवीन कोर्ट झाले ती त्याच्या भीती चिराय लागली मी वीस वीस वर्ष झाले हॅलपाट घालतो या आणखीन काय केलं पाहिजे लोकांसाठी मी जीव सुद्धा द्यायची तयारी आहे माझी लोकांसाठी म्हणजे मी प्लॅनपणाला लावलाय मला उपोषणामध्ये मला आणखीन एक दोन दिवस जर मार्ग निघाला नसता तर मग माझं काय झालं असतं म्हणजे हे सगळ्या लोकांनी बघितले ह्याच्यापेक्षा दुसरं जीवापेक्षा दुसरं काय महत्वाचं नाही जीव वचून टाकलाय लोकांसाठी आणि जे काही हितन बुड आहे ते सामान्यासाठी करायचं ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तुम्ही आंदोलन केलं उपाशी राहिला जीवाची पर्वा केली नाही तेच ऊस मोठ्या प्रमाणात आहे तो शेतकरी मदत करेल तुम्हाला शंभर टक्के त्यांच्या अंतकरणाला माहित आहे बँकेत स्लीप भरताना ही वीस हजार पन्नास हजार एक लाख दोन लाख आगाव तर ती गुन्हामुळे आली या ही प्रत्येकाला माहिती आहे कुणी पणाला लावला कोण आबदलं कुणी गावगाव सगळ्या सभा घेऊन या माहोल उठून शेतकऱ्यांना जागं केलं ही सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे गटाला तर माहितीच आहे कारण त्याच गटात होत आंदोलन पण जिल्ह्याला माहिती आहे या माणूस प्रामाणिकपणे झटतू या दोन हजार सतरा ला सुद्धा आपण नऊ दिवस उपोषण करून या जनतेला न्याय मिळवून दिला होता त्यावेळेला काय आपल्या समोर भविष्यात राजकारण करायला डोक्यात नव्हतं असतं तर मी त्यावेळेला उभं राहिलो असतो पण माझी उमेदवारी ही लोकांनी जाहीर केली जनतेने जाहीर केली तुम्ही उभा राहायला लागते आधी तुम्ही माघार घेऊ नका तुम्हाला कोण लालच दाखवल तुम्हाला दबाव आणल तुम्हाला कोण काय बी म्हणाल पैसा नाही काय आम्ही वर्गन काढू आम्ही तुमच्या मागे एक वोट एक नोट म्हणून उभा राहा पण तुम्ही उभा राहायला लागतो मला त्या गटातनं एका एका गावात रोज पंधरा पंधरा वीस वीस फोन येतील म्हणून मी उमेदवारी जाहीर केली नाहीतर माझ्या डोक्यात सुद्धा नव्हतं लढाई तुम्हाला खरं सांगू काही जरी झालं तर आता माघार नाही अजिबात नाही काही झालं लढणार महागार नाही लढणार आणि विजय होऊन येणार